वृत्तपत्रामध्ये छापून पण आलेला आहे तो प्रश्न माय लॉर्ड तुम्ही तुम्ही उद्या निघालेला आहात भारत सोडून असा अंदाज करा की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर भारताचं स्वातंत्र्य किती वर्षे टिकेल असं तुम्हाला वाटत बघा स्वातंत्र्य आहे अजून पण पत्रकारांना घाई किती वर्ष टिकणार आहे पत्रकारांना काही काही खूप घाई होते लग्नाच्या गोष्टी चालू आहेत आणि तो म्हणतो किती वर्ष टिकणार आहे अरे लग्न तर होऊ दे नाही का खूप घाई असते त्यांना तरी त्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर दिलं इथल्या तरुणाने ते लक्षात ठेवायला पाहिजे तो असं म्हणाला जोपर्यंत भारतातल्या सर्वसामान्य फाटक्या तुटक्या लोकांचा इथली रेल्वे आणि इथलं पोस्ट याच्यावर विश्वास आहे तोपर्यंत भारतीय स्वातंत्र्याला कसलाही धोका नाही रेल्वे आणि पोस्टावरचा विश्वास पाहिजे आणि ह्या दोन व्यवस्थांचा आता काय झालेलं आहे रेल्वेचं शंभर टक्के खाजगीकरण होणार आहे रेल्वे जो तिकीट काढून रांगेत उभा राहून प्रवास करतो तो नालायक जो घोषणा देत आत घुसतो जय भवानी जय शिवाजी जय भीम काय वाटेल ते घोषणा द्यायचा एक बॅनर घ्यायचा आणि आत घुसायचं आणि आम्ही जेव्हा रांगेत थांबलेलो असतो त्यालाही साधं कधी होणार रांगेत राहून तिकीट काढतं आणि तिकीट काढून प्रवास करतं रेल्वेची ही अवस्था आहे आणि पोस्ट पोस्ट खात्यावर जेवढा लोकांचा विश्वास होता ना तेवढा कुठलाच नाही माझा बाप मिल्टीत होता चायना मध्ये तो लढायचा आणि जिथे कुठे कॅम्प असेल तिथून एक आंतरदेशी पत्र पाठवायचा ते पत्र गावाकडे माझ्या बायकोच्या हातात पडणार याची त्याला खात्री होते आणि ते पत्र येणार याची ये बायकोला खात्री होते आता कोणी क्लेम करू शकतं का मी पोस्टात टाकलेलं पत्र अमुक दिवसात जाईल जावळाचं पत्र पाठवावं तर ते मैत्याला पोचतं आणि मैत्याचं पाठवावं तर पुनर्जन्माला पोचतं कावळा शिवल्यानंतर ह्या दोन अशा अवस्था आहेत मग लोकशाहीचं काय तरी पॉवर ऑफ ट्रान्सफर वगैरे सगळ्या गोष्टी याला काय अर्थ नाही आहे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं पॉवर ऑफ ट्रान्सफर असो नाहीतर नॉन ट्रान्सफर असो आपण लढलो होतो हे पण खरं आहे आपण मेलो होतो हे पण खरं आहे आपले बळी गेले होते हे पण खरंय स्वातंत्र्य मिळणारच होत मिळालं पण ते कुणाला स्वातंत्र्य मिळालं आणि असं मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस ला ज्याचं ज्याचं वय एकवीस वर्ष आहे ते सगळे मतदार झाले झाडून मतदार एका रात्रीमध्ये असं स्वातंत्र्य मिळालं सगळे हक्क आणि कर्तव्ये पोत्यात भरून त्या नागरिकाच्या दारात अशी फेकण्यात आली चल तू स्वतंत्र देशाचा नागरिक आहे तुला हे सगळं आहे तुला घटना आहे तुला लोकशाही आहे तुला अमुक आहे तुला तमुक आहे तुला आहे जे परदेशात घडत नव्हतं तेही ते, ते घडत होत इंग्लंडमध्ये बायकांना मतदानाचा अधिकार कधी मिळाला होता परवा परवा काही देशात बायकांना मतदानाचा अधिकार मिळालेला आहे मोठ्या मोठ्या विचारवंतांनी सांगितलं होतं गरिबांना गुलामांना मतदानाचा अधिकार देऊ नये बाईला था, था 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 तर देऊच नाही पण आपण पहिल्या दिवशी सर्वांना मतदानाचं मताचं स्वातंत्र्य दिलं नुसतं स्वातंत्र्य दिलं नाही नुसतंच मतदानाचा हक्क दिला नाही तर बाबासाहेबांनी सांगितलं या देशातल्या राष्ट्रपतीच्या मताची किंमत आणि कुष्ठरोगाने अवयव गमावून बसलेल्या माणसाच्या मताची किंमत इक्वल आहे समान मत समान मूल्य आहे काय पाहिजे होते मिर्या होता होता. होता होता? होता है है का हे मिर्याकालच होतं भारताला त्याचं कारण भारताने त्याच्या इतिहासामध्ये राजकीय इतिहासामध्ये भारत स्वतंत्र किती वर्ष होता भारताचा राजकीय इतिहास हा स्वातंत्र्याचा होता की पारतंत्र्याचा होता पारतंत्र्याचा होता ह्याला स्वातंत्र्य माहिती नाही ह्याला लोकशाही माहिती नाही ह्याला मतदान माहिती नाही याला हक्क माहिती नाही हे सगळे गुलाम होते रोज नव्या मालकाचं स्वागत करणारे गुलाम होते कधी इंग्रजाचं स्वागत कर कधी मोगलाचं स्वागत कर कधी डचाचं स्वागत कर कधी पोर्तुगीजचं स्वागत कर द कंट्री वॉज ऑलवेज वेलकमिंग न्यू ओनर्स आणि त्याला खऱ्या मालकासारखा दर्जा या देशातले गुलाम देत होते प्रश्न असा आहे की हजारो वर्षे विशिष्ट शासन पद्धती भोगणाऱ्या नागरिकाच्या जीन्स मध्ये डीएनए मध्ये आपोआप गुलामी रुजते फुलते तिला फळे येतात त्याच्या जीन्स मध्येच गुलामी आहे ती तुम्ही काढून टाकू शकत नाही अजून त्याच्या जीन्स मध्येच मालक बसलेला आहे फेट त्याच्या जीन्स मध्ये सरदार बसलेले आहेत त्याला तुम्ही कितीही लोकशाहीचं भाषण द्यायला लागला तर त्याच्या दृष्टीनं लोकशाही वेगळी आहे लोकशाही तो कशाला म्हणतो पाच वर्षातून एकदा निवडणुका झाल्या की त्याच्या दृष्टीने लोकशाही आहे तो लोकशाही अंक गणितात मोजतो कुणाला किती मतं पडल्या आणि किती पडायला पाहिजे होते त्याची लोकशाही आहे खालपासून वरपर्यंत जे जी निवडणुकांची रचना आहे पाच पाच वर्षातून येणारी त्याला तो लोकशाही म्हणतो जे राजकारण आहे त्याला लोकशाही म्हणतो आणि जे अराजकारण आहे त्याच्यात तो लोकशाही कधीच तपासत नाही लोकशाही निवडणुका घेण्यासाठी नाही आहे तो एक छोटा भाग आहे एक छोटा भाग आहे निवडणुका म्हणजे लोकशाहीतला आणि मोठा भाग काय आहे तर लोकशाही ही जीवनशैलीच होणं स्टाईल ऑफ लाईफ ती होणं त्याला डेमोक्रेसी आहे आपण स्वतःलाच प्रश्न विचारू आपण आपल्या घरात किती लोकशाही पद्धतीने वागतो घरी चार पाहुणे येणार आहेत हे कधी मी बायकोला विचारून ठरवतो का मटन स्वस्त मिळालं की दोन किलो घेतो आणि जातो कधी बायकोला विचारलं होतं कधी पोरानं विचारलं होतं का तुला लंगुटे आणू का मला वाटलं म्हणून मी घेतलं कारण मी कुटुंब प्रमुख आहे अरे मग डेमोक्रेसीचं काय करायचं ते बघू निवडणूक आल्यानंतर सो डेमोक्रसी इज कनेक्टेड विथ पॉलिटिकल इलेक्शन पॉवर त्याला लोकशाही म्हणायला लागलो आपण आणि ही <laughs> लोकशाही कधी स्वीकारली ज्या वेळेला देशाची साक्षरता तीस चाळीस टक्के होती तेव्हा आपण डेमोक्रेसी स्वीकारलेला आहे सत्तेचाळीसला ला रेट ऑफ लिटरेसी काय होता आज किती सोडून द्या तेव्हा काय होता साक्षरता खूप कमी होती आणि ह्या कमी साक्षर असलेल्या देशाच्या खांद्यावर लोकशाही आलेली होती त्याच्या हातात राज्य घटना आली होती लोकशाहीसाठी आवश्यक असणारा एक नागरिक घडवण्याची जबाबदारी असते समाजावर व्यवस्थेवर कारण त्याच्या खांद्यावरून लोकशाही जाणार असते लोकशाही वाहून नेण्यासाठी खांदा तयार व्हायचा होता आपल्याकडे आणि आपल्याकडे लोकशाही आलेली आहे आपण कधी विचार केला का आपण उमेदवाराला मत द्यायला जात नाही आपण कधी बैलावर शिक्का मारला कधी गायीवर मारला कधी गाय वासरावर मारला कधी घोड्यावर मारला कधी सायकलीवर मारला कधी कुकरवर मारला कधी मिक्सरवर मारला आपण शिक्के मारून येतो का शिक्के मारतो कारण मतदार अडाणी आहे त्याला उत्तम कांबळे हे नाव वाचताच येत नाही त्याच्याऐवजी त्याच्या पुढे घोड्या लिहायचा आणि सांगायचं घोड्याला मध्ये बर का माणसाला दिशील <laughs> गाडवाला दे बैलाला दे डबल बैल असेल तर लवकर दे गाय असेल तर आणखीन लवकर दे ती वासराला दूध पाजवत असेल तर डबल शिक्का, मार। शिक्का मत काय हे आवश्यकच होतं कारण लोकशाही पाहिजे होती निवडणुकाही पाहिजे होत्या पण मतपत्रिका वाचणारा वर्ग आपल्याकडे नव्हता अजूनही नाही आहे कशावर शिक्का मारतो अजूनही आणि मतदान देऊन येतो तेव्हा काय सांगतो आपण संग्राम पाटीलला मत नाही देऊन आलो कमळाला देऊन आलो राष्ट्रवादीला देऊन आलो घड्याळाला देऊन आलो सुरीला देऊन आलो बंदुकीला देऊन आलो अजून उमेदवारांना मतं मिळण्यासाठीचे दिवस यायचे आहेत हे सगळे चिन्हांकित लोकशाही आहे सिंबॉलिक लोकशाही आहे त्यामुळे लोकशाहीचा जो चौफेर विचार करायला पाहिजे तो आपला नागरिक अजून करत नाही आहे कारण नागरिक घडवण्याचंच काम आपल्याकडे झालेलं नाहीये स्वातंत्र्य जरी मिळालं तरी, तरी सरंजामशाही आपली संपलेली नव्हती राजे राजवाडे गेलेले नाही आहेत सरदार गेलेले नाही आहेत जर पाचशे उमेदवार निवडून येत असतील तर त्याच्यात पन्नास माझे राजे आहेत माझे सरदार आहेत आणि दहा दहा वेळेला विजय व्हायला लागलेले आहेत काय करायचं लोकशाहीत कॉमन माणसं निवडून आली पाहिजेत असं म्हणायचं आणि प्रत्येक वेळेला राजा निवडून द्यायचा अरे राजेशाही संपली ना मी कोल्हापूर साताऱ्या भागातून आलेला आहे तिथला उमेदवार प्रचाराला आला ना लोक अजून त्याच्या पायावर डोकं टेकवतात ज्याला संध्याकाळी स्वतःच्या पायाने चालता येत नाही त्याच्याही पायावर डोकं टेकवतात <प्रागा> का राजा राजा कुठला नालायक राजा त्याच्या रा ना लोकशाहीमध्ये राजा कुठला घेऊन बसला आणि राणी तर कुठले घेतले म्हणजे लोकशाहीमध्ये राजा राणीच्या कहाण्या आपल्याला खूप आवडतात एक राजा होती त्याला दोन बायका होत्या एक बायकोचा राजा कधीच नसतो आपल्याकडे लोकशाहीत सुद्धा नाही एक राजा होता त्याला दोन राण्या होत्या एक आवडती एक नावडती एक सुरूप एक कुरूप एक नीट संसार करणारे एक पळून जाणारी काय वर्णन आहेत दोन हजार पंधरामध्ये पौराणी गोष्ट सांग म्हटली की मी रात्री सुरू करतो एक राजा होता अरे एक लोकप्रतिनिधी होता मन एक आमदार होता मन एक मुख्यमंत्री होता मन कारण ती डेमोक्रेसी आहे जी तुमच्या जीवनशैलीचा भाग बनते आपल्या वर्तनात राजशाहीचा आहे आपल्या वर्तनात गुलामीचा आहे आपल्या गुना वर्तनात ओनरशिप आहे जी लोकशाही सुज्ञ नागरिकामध्ये विभागायला पाहिजे होती ती जातीत विभागली ती पैशात विभागली ती प्रदेशात विभागली ती पंतात विभागली ती गुन्हेगारीत विभागली असे तिचे तुकडे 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 होत दिल के तुकडे हजार होय एक इधर गिरा एक उदर गरा आणि पाच वर्षे आले की पुन्हा जमवा वर्ष संपली की गेलं पुन्हा ही जी लोकशाही होती ही कुणाला जबाबदार असलेली लोकशाही राज्य आहे राज्यघटनेत कुणाला जबाबदार आहे आणि राज्यघटनेच्या बाहेर कुणाला जबाबदार आहे कुणाला जबाबदार आहे ती जर नागरिकांना जबाबदार असती तर एक नेता सकाळी एक टोपी दुपारी एक टोपी संध्याकाळी तिसरी टोपी आणि रात्री बिन टोपीच राहिलाच नसता तो कोणाला विचारून टोप्या बदलतो का मी मतदार आहे उत्तम कांबळे निवडून देणार आहे त्याला विचारावं साहेब पक्ष नवीन काढायचा आहे कोणत्या पक्षात जाऊ कुणी घेणत नाही आपल्याला घेण्याचं काही कारणच नाही कारण त्याची जात त्याची ढाल आहे त्याचा प्रदेश त्याची ढाल आहे त्याची संपत्ती त्याची ढाल आहे आणि हे अडाणी असलेले मतदार हे राजेशाहीचे डीएनए घेऊन जगणारे हे गुलामीचे डीएनए घेऊन जगणारे मतदार त्याचं भांडवल हो आहे जाऊ द्याव एवढ्या निवडणुका बघता बघता काढून घेऊ आईला पीक पण काढून घ्यायचं निवडणूक पण काढून आणि किशातले पैसे पण काढून घ्यायचे हे काय काढून घेणार हे का होत होत असं लोकशाहीसाठी समग्र लोकशिक्षण देण्याची जबाबदारी पहिल्यांदा आपल्या देशाच्या सरकारची होती त्यांनी ते दिलंच नाही मतदान कर कसं करावं असं आपल्याला कधी शिकवलंय का पहिलीपासून ग्रॅज्युएशन पर्यंत हक्क आणि कर्तव्य दिलेले आहेत पण ती कशी वापरावीत हे कुणी सांगितले का डेमोक्रेसी मॅच्युअर कशी होणार आणि डेमोक्रेसीचे एक वैशिष्ट्य आहे की डेमोक्रेसीमध्ये जो निवडून येतो तो, तो विजयी ठरवला जातो आणि तो अंकगणितात निवडून यावा लागतो मनात निवडून येऊन चालत नाही आकड्यात निवडून यावा लागतो म्हणजे काश्मीरमध्ये जेव्हा हिंसाचार होता पंजाबमध्ये जेव्हा हिंसाचार होता तेव्हा लोक मतदानासाठी बाहेर पडायचे नाहीत एकेका मतदारसंघात साठ मतदा मतदान व्हायचं त्या साठामध्ये सहा जण उभे राहिलेत म्हणजे अकरा मतं ज्याला पडतील तो विजयी होणार आणि त्या मतदारसंघातल्या दोन लाखांचं प्रतिनिधित्व करणार एकूण मतदार दोन लाख झालेलं मतदार साठ उमेदवार सहा अकरा पडतील तो निवडून आला काय डेमोक्रेसी अकरा मत मिळाली की तो दोन लाखांचा प्रतिनिधी होणार पण ह्याला पर्याय तेव्हा नव्हता हळूहळू पर्याय निघेल कारण लोकशाही ही रिजिड प्रणाली नसून सतत आत आणि बाहेर बदल करत जाणारी एक प्रणाली आहे तिचं शेवटचं स्टेशन काय असेल कुणाला सांगता येत नाही देर इज नो प्रेडिक्शन ऑफ लास्ट स्टेशन ऑफ डेमोक्रेसी लोकशाहीचं शेवटचं जंक्शन कोणतं असेल हे सांगता येत नाही का सांगता येत नाही ते सांगायचं असेल तर आपलं शेवटचं स्टेशन कोणतं आहे हे सांगता आलं पाहिजे ते कुठं सांगता येतं आपल्याला त्यामुळं ती प्रवाहा बरोबर जात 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 राहते लोकशाहीला आपण होली काऊ बनवून ठेवलेला आहे काही झालं ना लोकशाहीचा अपमान होतो इथे काही झालं की राज्यघटनेचा काऊ आहे झाला तिला हुस म्हणायचं नाही कुस म्हणायचं नाही अपमान होतो राज्यघटनेचा अपमान होतो आणि बाबासाहेबांनीच पार्लमेंटमध्ये राज्यघटनेवर भाषण देताना कार्लाईल नावाच्या एका जगप्रसिद्ध विचारवंताच एक कोट सांगितला होता कार्लायल असं म्हणाला प्रत्येक देशात जन्माला येणारी प्रत्येक नवीन पिढी ही एक नवं राष्ट्र असते ज्या अंगावर रोमांच येतात माहिती आहे सर काय काय इक्वेशन आहे प्रत्येक देशामध्ये नव्याने जन्माला येणारी प्रत्येक पिढी ही एक नवं राष्ट्र असते तिची म्हणून एक स्वतंत्र राज्य घटना असते आणि तिची म्हणून एक डेमोक्रसी असते ती तयार करण्याची संधी मावळत्या ज्येष्ठाच्या पिढीने त्यांना द्यायला पाहिजे म्हणजे नवं राष्ट्र तयार होतं नाहीतर जुनंच घेऊन जायची वेळ येते जुनं ते सोनं म्हणावं लागतं जुने ते सोनं हे ठीक आहे प्रते, प्रत्येक प्रत्येक बाबतीत ते सोनं असेलच असं नाही आहे ते चांदी पण होऊ शकतं ते दगड पण होऊ शकतं ते कालबाही पण होऊ शकतं आणि मग त्यांनी उदाहरण दिलं की ही जी जुनी पिढी असते ह्या जुन्या ज्या आयडियलॉजी असतात हे जे जुने इक्वेशन असतात जुनी माणसं जी असतात ती कालबाह्य होऊन थडग्यात बसलेली असतात आणि त्यांच्या त्या रस्त्यावरून नवं राष्ट्र चालत असतं ते चालायला निघालं की हे थडग्यातून बाहेर हात काढतात आणि चालणाऱ्याचा पाय पकडतात असं काय भाऊ कुठे जाऊन राहिले नव्या राष्ट्राला जुनं राष्ट्र विचारतं काय भाऊ कुठे जाऊन